नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs मध्ये. आज दहिवडी या ठिकाणी आलोय. उद्या दिनांक 7/4/2024 रोजी भव्य दिव्य आदत बैल आणि ओपनचं मैदान, मौजे दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा, पावक्ता मंदिर फाटी, दहिवडी शिंगणापूर रोडला जी फाटी आहे पावक्ता मंदिरापाशी, त्या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. आणि त्या मैदानासाठी प्रथम क्रमांक जे बक्षीस आहे प्लॅटिना गाडी 100 सीसीचं, तर त्या ठिकाणी आलोय. प्रथमतः गाडी बघणार आहोत आपण आणि गाडी नंतर मैदानात राहिलेल्या मैदानाचा आढावा घ्यायसाठी जाणार आहोत. या जरा गाडीचं आपण बघूया कसं कसं आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, शोरूम मध्येच आहे आणि ही 100 सीसी प्लॅटिना उद्याच्या प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे मैदानातील. तर जरा आयोजक आहेत, विचारून घेऊ. ही आपली गाडी उद्या असणार का मैदान, म्हणजे एक नंबरचं बक्षीस हेच आहे का?
उद्या म्हसोबा यात्रेनिमित्त मैदान भरवलं आम्ही आदत बैल आणि ओपन बैल. त्यानिमित्त प्रथम बक्षीस ठेवलंय प्लॅटिना गाडी 100 सीसीची. ती गाडी खरेदी केली आता आणि उद्या मैदानात सकाळी गाडी हजर असणार. जे प्रथम क्रमांक करल, रीतसर पळून पहिला नंबर करल, त्याला गाडी आम्ही देणार आहे.
नक्कीच.
हा हा.
मैदानाची रूपरेषा मित्रांनो, आपण आता फाटीवर जाणार आहोत, पण एक शोरूम मध्येच बाईट घेतली, कारण नवीन गाडी असल्यामुळं तिथं आता न्या परत आणा, त्यामुळे त्यांना म्हणलं आपण बाईकचा टू व्हीलरचा व्हिडिओ इथंच घेऊ आणि मैदानाचा आढावा मैदानात जाऊन घेऊ. तर तो टू व्हीलरचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी त्यांची खरेदी झालेली आहे. उद्या सकाळी ही गाडी आपल्याला मैदानात दिसणार आहे आणि आता उर्वरित आढावा आपण मैदानावरती घेऊया.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपण टू व्हीलर तर बघितलं, आता उद्या पहिलं एक नंबरचं बक्षीस. आता फाटीवरती आहे. फाटीबद्दल जाणून घेऊ आणि मैदानाचा आढावा कसा काय बघू. नमस्कार. पहिलं सांगा, परमिशन आपल्याला रितसर भेटली
परमिशन हे बघा, रितसर प्रांत तहसीलदार.
का? मित्रांनो, या ठिकाणी परमिशन रितसर भेटलेलं आहे, त्यामुळे मैदान हे रितसर होणार आहे. कारण कोणत्या प्रकारे म्हणजे परमिशनची काय अडचण नाही. आता मैदाना संदर्भात जाणून घेऊ. बाबा, मैदान कसं होणार आहे सांगा बैलगाडी मालकांना.
मैदान एक आदत एक बैल आणि ओपन असं मैदान ठेवलेलं आहे. मैदान हे म्हसोबा यात्रेनिमित्त आहे. आमची वार्षिक यात्रा असते, यात्रेनिमित्त मैदान ठेवलेलं आहे. मैदान पारदर्शक होणार. कोणा
बरं, इथं वळग वशिला किंवा तसं काय होणार का?
इथं ओळख वशिला पाहुणा रावळा कोणाच काय चालणार नाही. कोणी आमच्याकडे येतच नाही वशील लावायला. माझी गाडी मधनं काढा, ही करा, गावगट नाही, मानाची नाही, फायनल नाही, तसलं काय सुद्धा प्रकार नाही.
काय असेल तरी सर तीन फेर.
कोणाचा लाड नाही, काय नाही. स्टेजकडे यायचं नाही, आमच्याकडे कोणी वशिलेला यायचं नाही की माझी गाडी मधनं काढा म्हणून. माझी स्वतःची दोन बैल आहेत, ती सुद्धा जिथनं येईल तिथनं पळणार. पळून राहिली ठीक, नाही राहिली नाही राहिली. काय तर प्रत्येक मैदानात आपण गोला करतो असं आहे का?
म्हणजे नाही.
नाही काय. माझ्यापासून सुरुवात आहे, त्यामुळं बाकीच्यांनी ती समजून जावं.
नक्कीच. म्हणजे पहिली गोष्ट की ओळख वशिला कसल्या प्रकारचा चालणार नाही. ओळख वशिला नाही आलं तर चालेल, कारण ओळख वशिला लागला की मैदान कुठंतरी मैदानामध्ये बदल निर्माण होत राहतो.
हो नाही,
पल्ला किती आहे आपला पल्ला?
पल्ला आपला 950 फूट आहे.
साडे म्हणजे आदतला ओपन ओके.
आदत ओपनला 950 फूट पल्ला आहे. फाटीची रुंदी 14 फूट आहे. फाट्या एकदम व्यवस्थित आहे ते.
मित्रांनो, फाट्या एवढ्या भारी बनल्यात ना, म्हणजे कुठं दगड नाही किंवा तसलं काय नाही, खडा नाही अजिबात, कटना जरा नाही आणि मातकाड म्हणजे जास्त कडक बैलाला आदतला किंवा ओपनला पळायला त्रास नाही होणार, एवढी भारी फाटी गेली.
खडा नाही बघा.
मला वाटते 10 फाट्या आहेत त्या आणि फाट्या सगळ्या गेल्या त्या. आता 14 फूट फाटी ठेवली आहे, त्यामुळं कसल्याही प्रकारची आदत वासरांना किंवा ओपनला सुद्धा अडचण येणार नाही पळायला. पल्ला पण एक नंबर आहे, जास्त ओराडी पण नाही, जास्त प्लेन नाही, नॉर्मल रान आहे आणि योग्य आहे पळण्यासारखं. फाटी एक नंबर आहे, फाटी मला आवडली, फाटी चांगली केलेली आहे. बाबा, कसे रूपरेषा काय आपलं मैदान रितसर पारदर्शक होणार, बक्षीस रितसर दिले जाणार का?
रितसर मैदान रितसर पारदर्शक होणार आणि जे काय बक्षीस त्यात एक रुपया कमी नाही भेटणार. पहिली गाडी प्लॅटिना आहे ना, प्लॅटिना गाडी जे एक नंबर करेल ना त्याला घेऊन जायची आणि त्या दिवशी घेऊन जायची, असं काय नाही. उद्या सकाळी स्टेजवर गाडी आणून मांडली जाणार, ज्याचा एक नंबर होईल फायनल दिवसाचा कट करायचा आपला. गाडीवाल्याने सहकार्य केलं पाहिजे, सुट्टीला झेंडा पंचाला सहकार्य करावं आणि सगळ्यात महत्त्वाचा निकाल पायावर दिला जाणार आहे. गाडी लॉबी टचचा निकाल आहे, फक्त बैल तास पलटी झाल्याने निकाल नाही.
तास पलटी
बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यावं. बरं, गजर पुकार झाल्यानंतर वेळेत बैलगाडीवाल्यांनी गाड्या झोपाव्यात.
झोपून खाली नाही.
म्हणजे मैदान हे रीतसर पारदर्शक करायचे त्यांना, कारण यात्रेचं मैदान आहे. त्यांनी सांगितलं निकाल हा लॉबी टचला असणार आहे, तास पलटील निकाल नाही, निकाल रेषेल निकाला पाया दिला जाणार आहे. आणि वेळेत म्हणजे गट पुकारल्यानंतर वेळेत फक्त गाड्या झोपून खाली नेऊन झेंडा पंचांना खाली खालच्या ठिकाणी सुट्टीच्या ठिकाणी सहकार्य जवळ झालं पाहिजे. बाबा, आता बरेच मैदान बघतोय आपण, बऱ्याच ठिकाणी फायनल होत नाहीत काय काय मैदान एका दिवसात. आपलं कसं काय उद्याच नियोजन, फायनल उद्याच घ्यायचा का आपला?
आमच्या गावची खासियत आहे वडगावची की गेल्या वेळी लोणावळा यात्रेनिमित्त मैदान घेतलं होतं. दिवसा 5:30ला आमचा फायनल झाला होता.
हो
465 गाड्या आल्या होत्या, तरी फायनल घेतला होता आम्ही.
हो, नक्कीच.
हा, वशिला बिशिला काय चालणार नाही कोणाचा, आम्हाला फायनल ही करायचाच आहे. आणि गाडी आणली ती फक्त हौसन आणलेली आहे. बैल कोण जे कोणी एक नंबर करेल त्याला देऊन टाकायची, पण त्याने एक नंबर करायचा, वशिल्यानं नाही.
बरोबर. म्हणजे जे रीतसर बक्षीस आहे ते सगळं दिलं जाणार.
रक्षित
गाडी कमी जास्त आली तर काय अडचण?
ज्या गाड्या येतील तेवढ्याच फायनल करणार आम्ही. 4 वाजता फायनल उद्या, काय अडचण नाही आम्हाला. आम्हाला फायनल हे करायचाच आहे.
पैसे कमवाय मैदान नाही.
पैशासाठी मैदान हे घेतलेलं नाही. हे मैदान म्हसोबाचं आहे, जागृत देवस्थान आहे आमचं. त्यामुळं इथं काय कोणा चालत नाही. आणि इथं कोण काय एखादा उशीर लावा येईल किंवा काय तसलं काय कोणा चालणार नाही.
म्हणजे मित्रांनो प्रत्येक
हे आमची कमिटी आहे, कमिटीची ओळख करून देतो.
हा कमिटीची सांगा, नाव सांगा.
हे कमिटीत आमचे दीपक जाधव, हे प्रवीण ड्रायव्हर, महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर, हे रामभाऊ जाधव मेन आयोजक, या मैदानात मेन आयोजक, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळं.
दीपक जाधव, प्रवीण ड्रायव्हर. हो हा आहे, हा रामभाऊ जाधव. हा, त्यांच्या अध्यक्षतेखाली मग त्यांच्या नियोजनात मैदान होते. पक्का भाऊ आहेत. तुमचं नाव काय? सुरेश चव्हाण. आणि तुमचं? त्र्यंबक चव्हाण. म्हणजे अजून बरेच आहेत मेंबर आलेले नाहीत.
आणि अजून एक मेंबर ते रॉकेट बैलाचे मालक अल्ताबाई मोलानी, ते आता औरंगाबादवर येते, ते काही कारणास्तव गैरहजर राहिले ते, त्यांचं बी भरपूर सहकार्य आहे.
म्हणजे मित्रांनो मैदानातलीच माणसं आहेत ही सगळी. ह्याच्यामध्ये मैदानाच्या बाहेरचा कोण नाही की जो मैदानात नसतो, सगळी मैदानातली लोक आहेत. त्यामुळे त्यांना माहिती आहे मैदान कसं करायचं काय. त्यांनी पहिलं सांगितलं की ओळख वशाला अजिबात नाही, फाटी चांगली आहे, फक्त बैलगाडी मालकांनी लवकर या. मैदान किती वाजता चालू करायचं सकाळी आपलं?
मैदान करेक्ट 9 वाजता चालू होणार, 8 वाजता नाव नोंदणी चालू होणार, 9 वाजता मैदान पहिला फेरा पळणार का तर पळणारच, आणि फायनल हा दिवसासकट होणार का तर होणारच, फायनल हा करणारच आम्ही.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो कमी डेट हा फायनल व्हायला पाहिजे म्हणून म्हणजे करायचे, फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं की सकाळी लवकर आलात. आता बऱ्यापैकी लवकर मैदान चालू व्हायला लागलेत, पण अजून जरा लवकर मैदान चालू झाले पाहिजेत, कारण 11 11:30 वाजता पहिला गट पळायला. त्यामुळे माझ्या मते कमीत कमी एक 10च्या दरम्यान तर मैदान जर चालू झालं, 9:30 ते 10 वाजता जर गट पळायला सुरुवात झाली, 9ला म्हणतो बाबा आपण, परंतु सगळे उरका उरक तुम्ही पण तुमच्या दावणीला जाणार आहेत, तुम्हालाही माहिती सकाळचे जरा काम असतात, सगळे शेतकरी बांधव आहेत आपले.
नाही, 9ला चालू करणार आम्ही.
परंतु तरी पण माझी एक नवीन विनंती, 9 नाही पण कमीत कमी 9:30च्या दरम्यान तरी मैदान चालू व्हावं, जेणेकरून स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल संपन्न होतो.
कसं आहे, ही यात्रेचं मैदान आहे, लवकर मैदान चालू झालं तर फायनल दिवसासकट होईल.
उजेडात.
जनावराला इजा काय होऊ नये दक्षता घेतली पाहिजे सगळ्यांनी, गाडीवाल्याने घेतली पाहिजे, आम्ही घेतो.
नक्कीच नक्की
आमची कमिटी ठाम आहे, तिथं कोणाचं काय चालत नाही, जे काय आहे ते रिसर.
नक्की.
पुढे थांबायला पटांगण आहे, नांगरलंय पुढे एकर 1.5 एकर.
पुढचं काय विहीर विहीर तसलं काय
काय अहो 1000 फुटापर्यंत कुठं काय नाही, एक दोन काय बघायचं हेच नाही.
म्हणजे कसली अडचण नाही.
तर
म्हणजे माळ रान आहे आणि महत्वाचं काय कुठं विहीर वगैरे असं खड्डा खुड्डा काय नाही. आणि मन फाटी सगळ्याला माहिती आहे, बऱ्यापैकी इथं चांगली मैदान भरलेली आहे ह्या फाटीवरती, त्यामुळे फाटी पण चांगली केलेली आहे. फाटीचा व्हिडिओ आपण स्टार्टलाच ऍड केलेला आहे, आपण बघितला असेल फाटीचा व्हिडिओ. त्यामुळं कोणती मनात शंका आणू नका, अफवांना बळी पडू नका. 100% उद्याचं हे मैदान दहिवडीचं मैदान उद्या या ठिकाणी 100% संपन्न होणार आहे. आदत बैल आणि ओपनचं मैदान आहे, त्यामुळे सगळ्या बैलगाडी मालकांनी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आणि बोला की
इथे येणारा बैलगाडी मालक गरीब असो श्रीमंत असो, इथं सगळ्या समान न्याय भेटणार, कोणावर अन्याय होणार नाही, काय नाही,
म्हणजे लहान मोठा तसलं काय नाही.
त्यातलं काय नाही. किंवा किती मोठा असला तरी त्यानं सगळ्या बरोबरच सगळ्यासमोर चिठ्ठ्या काढल्या जाणार, गटाच्या, सेमीच्या, फायनलच्या.
म्हणजे मित्रांनो
त्यात वशिला पाहिजे ना काय नाही, बैलगाडी मालकांनी चिठ्ठ्या काढायच्या, कोणी पण चिठ्ठ्या काढा, अजिबात नाही.
कोणी पण यांची चिठ्ठ्या काढा, मनात शंका ठेवायची नाही कोणी.
जर शंका आली बाबा काय नाही, ह्याची गाडी वशिला पळते, ह्याची फायनलला पळते, लगे आम्हाला तुम्ही सांगा, त्या क्षणात ती गाडी बाद केली जाईल.
नक्कीच.
आणि आदत वासरू असेल तर त्यानं आदतमध्ये पळायचं, ना तर सरळ त्यानं ओपन मध्ये पळायचं. ह्यासाठी आम्ही आदत आणि ओपन मैदान ठेवलेलं आहे.
म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे कोण ओपन मध्ये गोतो कोण आदत, कारण आदत मध्ये बरोबर आहे मित्रांनो, आदत मध्ये काय काय दुसरा पळवण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळं परत काय नावाची खराब होती, कारण दुसरा आदत मध्ये पळाला आणि कोणी ऑब्जेक्शन घेतलंय आदतवाले आणणं बरोबर.
हा काय आदतवाल्या अन्याय होतो ना, हा दुसरा पळावला आदतमध्ये आदतवाल्या अन्याय झाला ना, ते उद्याचा महाराष्ट्र केसरी आहे ना.
नक्कीच. म्हणजे भविष्यातले महाराष्ट्र केसरी आहेत आणि आदतला आदतच पळाला पाहिजे. ओपन मध्ये दुसरा चालून जातो, पण आदतला आदतच पळावा ही विनंती राहील. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती, उद्या सकाळी लवकर दहिवडी या ठिकाणी उपस्थित राहा. बोला
आता इथं हे पक्का जाधव, पक्काची बैल आहे ती 3-4 बैल आहे ती, ह्याची बैल सुरेश चव्हाणची बैल आहे ती, माझी 3 बैल आहे ती, प्रवीण डायव्हरची बैल आहे ती, रामभाऊचा बैल आहे.
सुरेश.
पण आम्ही सगळ्यांनी काय ठरवलंय, जिथनं गाडी आपली निघल तिथनं पळायची, पळून राहिली राहिली, नाही राहिली नाही राहिली, कुठलाही भले चाळीसगाववर नाही होते आणि त्याने एक नंबर करू द्या, आम्हाला आनंद आहे, फक्त पळून एक राहावा, रिसर पळून राहू द्या, त्याचा अभिनंदन आहे.
बरोबर, तिथनं पळा मग किती पण लावलं नाही, नक्कीच. आणि बरोबर, रितसर 3 फेरे पळून राहू द्या. नक्कीच. म्हणजे मित्रांनो व्यवस्थित नियोजन आहे, कुठल्याही प्रकारे ओळख वशीला चालून दिला जाणार नाही, कमिटीने सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या सकाळी आपण सर्व बैलगाडी मालकांनी आदत बैल आणि ओपन मैदानासाठी लवकर उपस्थित राहून मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने, म्हसोबाच्या नावाने चांग भले.